नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय भगर. तर ही भगर बनवायला अतिशय सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम भगर दहा मिनिट आपण भिजायला ठेवणार आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतले, त्यामध्ये दोन मिरच्या कापून टाकल्या आहेत. त्यानंतर टाकलेत बटाटे. बटाटे आणि मिरच्या हे व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. बटाटे आणि मिरच्या व्यवस्थित परतून झाल्या की त्यानंतर मी यामध्ये टाकते मीठ. मी अर्धा चमचा मीठ टाकले. मीठ हे चवीप्रमाणे तुम्ही वापरू शकतात. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे. मी येथे दीड ग्लास पाण्याचा वापर करते. तुम्ही बघू शकता मी येथे जवळजवळ दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे आपण मस्तपैकी मिक्स करून घेतले. आता यामध्ये मी थोडंसं अजून मीठ टाकले. आता याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जी भगर भिजवून ठेवलेली होती ती यामध्ये टाकून घेणार आहोत. भगर भिजते तोपर्यंत आपण मिरच्या, बटाटे वगैरे कट करून घ्यायचेत. आता यावर झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिट ही भगर थोडी शिजवून घ्यायची आहे. आता बघूयात आपण. इथे मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकतात बऱ्यापैकी पाणी देखील आटलंय आणि भगर देखील बऱ्यापैकी शिजली आपली. आता यामध्ये मी टाकते दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट. कोणी कोणी भगरीबरोबर वेगळी शेंगदाण्याची आमटी देखील बनवून खातात, ते देखील खूप छान लागतं. पण फक्त भगर बनवायची असेल तर मग त्यामध्ये तुम्ही फक्त शेंगदाण्याचा कूट देखील टाकू शकतात, साधी भगर खायची असेल तर. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून शेंगदाण्याचा कूट सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आता पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट आपण एक वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली भगर तयार झालेली आहे. हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते आता. खूप चविष्ट लागते खायला, नाश्त्यासाठी देखील बनवू शकतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशी अगदी साध्या पद्धतीने देखील भगर बनवली तरी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, घरी सगळ्यांना नक्की आवडेल. या भगरसोबत मी एक हिरवी मिरची ठेवते आहे, जी की मी भाजून घेतली आहे. खूप छान लागते भगरसोबत खायला. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.